श्री स्वामी समर्थ. आज अक्षय तृतीया. हिंदू सणाचे वैशिष्ट्य असे आहे की प्रत्येक सणाच्या मागे एक विचार आहे, अर्थ आहे. हिंदू संस्कृती विचारानुसार मनुष्य योनीत जन्माला येणे म्हणजे जन्ममरणाच्या चक्रातून कायमची सुटका करून घेण्याची ती एक मोठी संधी असते. मनुष्य योनीमध्ये जन्माला आलेल्या जीवाने या संधीचा योग्य तऱ्हेने उपयोग करून घेतला तर जन्ममरणाच्या फेऱ्यातून त्याची सुटका होऊ शकते, अन्यथा तो जीव पुन्हा पुन्हा त्याच त्या फेऱ्यामध्ये फिरत राहतो. अक्षय तृतीया या दिवसाचे महत्त्व असे आहे की या दिवशी भुकेल्याला अन्न देणे, तहानलेल्याला पाणी देणे, वस्त्रहीन व्यक्तीला वस्त्र देणे याप्रमाणे दानधर्म केल्यास पुण्यगाठीशी जमा होऊन मोक्षाचा मार्ग खुला होतो. जन्ममरणाच्या फेऱ्यातून मानवाची सुटका होऊ शकते, अशा प्रकारची समजूत आहे. मात्र अक्षय तृतीयेचा अर्थ याहून सुद्धा व्यापक आहे. हा दिवस खऱ्या अर्थाने कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. कृतज्ञता कोणाविषयी तर पृथ्वी, आग, तेज, वायू व आकाश या पंचमहाभूतांविषयी, कारण त्यांच्या सहाय्यानेच मनुष्य देहाला चैतन्य प्राप्त होते. आणि कृतज्ञता आपल्या पितरांविषयी, कारण त्यांच्यामुळेच तर आपल्या मनुष्य आपल्याला मनुष्य देहाचं दान मिळालेलं आहे. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ अन्नदान, वस्त्रदान, जलदान करण्यात येते. वैशाख महिन्याच्या शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया साजरी करण्यात येते. या काळातील निसर्गाचे दर्शनही मोठे अद्भुत असते. चित्राचे बोट आलेल्या वसंत ऋतू वैशाखात जणू तारुण्याने मुसमुसलेला असतो. वैशाख शुद्ध तृतीयेला त्रेतायुगाचा प्रारंभ झाला. त्याचप्रमाणे चार युगांपैकी सुरुवातही याच दिवशी झाली. म्हणूनही हा दिवस अतिशय शुभ दिन मानला जातो. आपल्या संस्कृतीमध्ये मुहूर्ताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. योग्य मुहूर्तावर सुरू केलेल्या कार्यामध्ये हमखास यश मिळते अशी घट्ट समजूत आहे. म्हणूनच साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणून अक्षय तृतीयेला महत्त्व आहे. मुहूर्त न बघताही या दिवशी नवीन वस्तू, वास्तू, वाहन, व्यवसाय आरंभ, शुभ कार्य, सामाजिक कार्य केल्यास त्यामध्ये हमखास यश मिळत असते असे मानले जाते.
अक्षय्य याचा अर्थ कधीही क्षय न होणारा, नाश न पावणारा असा आहे. म्हणूनच या दिवशी खरेदी वा शुभ कार्यास आरंभ केल्यास त्यात उत्तरोत्तर प्रगतीच होत जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी अगदी गुंजभर किंवा एक ग्रॅम सोने जरी खरेदी केले तरी त्यामध्ये सातत्याने वाढ होते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कित्येक शेकडो किलो सोने विकले जाते. धार्मिक रीतिरिवाजांनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या दिवंगत आई-वडील, आजी आजोबा व आप्तस्वकीय यांना जलदान, अन्नदान वाटपानिमित्ताने गावातील, शहरातील अनाथालये, वृद्धाश्रम, शिक्षणालय, रुग्णसेवा संस्था यांना थोडीफार आर्थिक मदत करणे हा सुद्धा अक्षय तृतीयेचा सण साजरा करण्याचा करण्याचा एक मार्ग ठरू शकतो. संपूर्ण वर्षात सर्वाधिक प्रमाणात चैत्र वैशाख या दोन महिन्यात उसाचा रस पिण्यासाठी ग्राहकांची झुंबड उडालेली आढळते. परंतु संपूर्ण वर्षात उसाचा रस कोणत्या एका दिवशी सर्वाधिक पिला जात असेल तर तो दिवस म्हणजेच अक्षय तृतीयेचा. अक्षय तृतीया हा सण संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होतो, तरी विदर्भामध्ये या दिवसाला दिवाळी सणासारखे महत्त्व आहे. गरीबातला गरीब माणूससुद्धा आपल्या परीने नांगरणीला सुरुवात करतो. नांगराची पूजा करून शेतीच्या कामाला सुरुवात करण्यात येते. कृषी क्षेत्राच्या दृष्टीने शेती करणारे अक्षय तृतीया हा अक्षय्य उदंड पीक देणारा म्हणून पेरणीचा मुहूर्त मानला जातो. श्री स्वामी समर्थ.